नमस्कार. विधानसभा निवडणूक 2024 मध्ये सावंतवाडी मतदारसंघात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी तब्बल 39,899 मतांची आघाडी घेत विजयाचा चौकार मारला. सावंतवाडी मतदारसंघावर त्यांनी तब्बल चौथ्यांदा आपलं नाव कोरलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजन तेली यांना याच्यात पराभव स्वीकारावा लागला. राजन तेली यांना 41,109 मतं मिळाली, तर अपक्ष म्हणून रिंगणात असलेले विशाल परब यांनी मात्र कडवी झुंज देत 33,281 मते घेत तिसरं स्थान पटकावलं. त्याचप्रमाणे अपक्ष उमेदवार अर्चना घारे यांना मात्र 6,174 मतांवर समाधान मानावं लागलं. सावंतवाडी मतदारसंघातील निवडणूक प्रक्रिया ही चुरशीची पाहायला मिळाली. तब्बल चार बलाढ्य उमेदवार या ठिकाणी असल्यामुळे नेमका कोण विजयी होईल त्याची उत्सुकता मतदारांमध्ये होती. त्यामुळे लोकांचे लक्ष या निकालाकडे लागले होते. परंतु शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी त्यांच्या विजयाचा चौकार मारलाच. या ठिकाणी शिवसेना विरुद्ध शिवसेना शिंदे अशी लढत होण्याची शक्यता होती, परंतु दीपक केसरकर यांनी जवळपास सर्व ठिकाणी एकतर्फी विजय मिळवला असं चित्र दिसलंय. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दीपक केसरकर विजयी होताच एकच जल्लोष केलाय.